सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे पाच. हाती घेऊनिया काठी तुका लागला कलेवरा पाठी. हाती घेऊनिया काठी तुका लागला कलेवरा पाठी. नेऊनी निजविले स्मशानी माणसे जाळी ते ठिकाणी. नेऊनी निजविले स्मशानानी माणसे जाळी ते ठिकाणी. काढिले ते ओढे मागील उपचाराचे पुढे. काढिले ते ओढे मागील उपचाराचे पुढे. नाही वाट आला भेव सुखदुःख भोगिता देव. नाही वाट आला भेव सुखदुःख भोगिता देव. याजसाठी हे निर्वाण केले कसे याचे मन. याजसाठी हे निर्वाण केले कसे येले मना. तुका म्हणे अनुभव बरा नाही तरी हस्तपाय चोरा. तुका म्हणे अनुभव बरा नाही तरी हस्तपाय चोरा. हाती घेऊनिया काठी तुका लागला कलेवरा पाठी. हाती घेऊनिया काठी तुका लागला कलेवरा पाठी. अर्थ, स्वतःच्या साधनेबद्दल महाराज म्हणतात, मी हातात विवेकाची काठी घेतली आणि पंचभूतांना व देहाला झोडपीत सुटलो. स्थूल आणि सूक्ष्म असे चारीही देह ज्या स्मशानात जाळून जातात अशा ब्रह्म स्मशानात देहास निजवले. या देहाने पूर्वी अनेक उपचार भोगले आणि भोगावयास लावले, म्हणून त्याचा मी सूड घेतला. सुखदुःखाचे भोग मी देवाला अर्पण केले, त्यामुळे मला भय वाटले नाही. याकरता मी मनाचा विवेकाने कसून निग्रह करून देहाचे निर्वाण केले. अशा प्रकारे देहाला मृत्यू आणून खरोखरी अहंकार नाश करणे चांगले. पण हे जर जमत नसेल तर हातापायाकडून वाईट कर्म घडू देऊ नका, एवढे तरी करा. पंढरीनाथ भगवान की जय. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे सहा. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. प्रे प्रेमे चंदनाचे डोले हरपले देह भाव. प्रेम चंदनाचे डोले हरपले देह भाव. एक देशी जीव कडा हा सकळा तोयरा. एक देशी जीव कडा हा सगळा तोयरा.
तुका म्हणे उरला देव गेला भेव त्या काळे. तुका म्हणे उरला देव गेला भेव त्या काळे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय होय अंग हरिरूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी होय अंग हरिरूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. अर्थ महाराज म्हणतात, हरीचे कीर्तन उत्तम आहे, चांगले आहे. कारण तसे कीर्तन करणाऱ्याचा देह हरिरूप होतो. म्हणून परमप्रेमाने त्याचेच छंदाने नाचावे व डोलावे, म्हणजे देहभाव नाहीसा होईल. जीवदशा ही मर्यादित आहे आणि श्रीहरी हा सर्वव्यापी आहे आणि सर्वांचा संबंधी आहे. हृदयातील द्वैताचे भय नाहीसे झाले की तात्काळ हरीचा भक्त देवरूपाने उरतो. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.